नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तुम्ही जो भरभरून प्रतिसाद देत आहात त्याबद्दल अगदी मनापासून आभार. आपल्या वयाच्या बायकांसाठी आजचा परत एक विश हे, हे व्हिडिओ. तुम्ही काय मी काय सगळे एकाच माळेतले मणी बरं का. आपण जेवढे चेहऱ्याची काळजी घेतो की नाही तेवढी आपण आपल्या हाताची काळजी घेत नाही. आणि मग आपलं काय होतं, आजकालच्या मुली बघा किती छान, मला ना खरंच या मुलींचं कौतुक वाटतं की जॉबला जातानासुद्धा किती गडबड असू दे, ते सनकोट घालणार, ग्लोव्ज घालणार, इथे अगदी सगळं चेहरा व्यवस्थित त्या रुमालाने झाकणार, ओढणीने झाकणार, तर असं कडेकोट बंदोबस्त करून जातात आणि परत जाताना सनस्क्रीन लोशन वगैरे व्यवस्थित लावतात. आपल्या वयाच्या बायकांनी नोकरी केली पण स्वतःची काळजी मात्र घेतली नाही, कारण मी सुद्धा तीस वर्ष जॉब केला आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मलासुद्धा स्वतःची काळजी करायला म्हणजे वेळ वेळच मिळायचा नाही. आता वेळ आहे तर आता थोडीफार आता स्वतःकडे लक्ष देणं चालू केलं आहे, कारण हे कोणाला दाखवायसाठी नाही बरं का, हे आपल्यासाठी आता. तर आपण आपल्या चेहऱ्याची काळजी घेतो का, तर थोडंसं चेहरा आपण नोकरीत जाताना व्यवस्थित दिसावं म्हणून, पण हातांची काळजी मात्र घेत नाही. आणि मग आपले सूर्यप्रकाशाने हात जे असतात ते निस्तेज होतात, काळेपट पडतात. तर आता मात्र आपण आपल्या हाताची काळजी कशी घ्यायची. हात आपल्याला अगदी मी म्हणते की गोरेपान गोरेपान वगैरे नाही, आपल्या चेहऱ्याचा जो रंग आहे तो आपल्या हातांना आला पाहिजे, कारण हातसुद्धा निस्तेज झालेले असतात, डल दिसतात चेहऱ्याच्या मानाने. तर आपण काय करू शकतो, तर अगदी घरातलेच उपाय करायचा आहे. तर सुरुवातीला मी तुम्हाला दाखवते की काय काय आपल्याला लागणार आहे. हे बघा, अगदी हे पहा, हे मी दिसतंय तुम्हाला, हे बघा, हे दही घेतलेलं आहे. अगदी एक चमचा दही लागतंय, खूपही नाही, एक एक नाही तर अर्धा चमचासुद्धा चालेल तुमच्या चेह शरीराच्या काळपटपणावर. एक चमचा दही अगदी हे पहा पुरेसं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्ही याच्यामध्ये एक चमचा दह्यामध्ये हे आहे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ सगळ्यांकडे जर नसलं तर सरळ बेसन पीठ घ्या, बेसन तर सगळ्यांकडे असतंच असतं, तर बेसन पीठ घ्या. तांदळाचं पीठ आणखीन छान होईल माझ्या मते, तर तुम्ही तांदळाचं पीठ असेल तर जास्त तांदळाचं पीठ घेण्यावर जोर करा. तांदळाचं पीठ एक चमचा, दही एक चमचा, आणि त्याच्यामध्ये अगदी आहे पहा आपल्या घरगुती आपल्या मसाल्याच्या ह्याच्यामध्ये असते ती हळद, अर्धा चमचा हळद घाला आणि या सगळे मिश्रण छान दही, त्याच्यात अर्धा चमचा तांदळाची हे पिठी आणि हळद घालायची, छान एकजीव करायचं. आणि त्याच्यानंतर हे मे मेडिकल शॉपमध्ये असं ग्लिसरीन मिळेल बघा, हे ग्लिसरीन अगदी सत्तर ऐंशी रुपयाला एवढी बाटली आहे.
आणि तुम्हाला शक्य असेल तर नक्की आणा, नसेल शक्य तर घरातलं खोबरेल तेल एक अर्धा चमचा त्याच्यात घाला. ग्लिसरीन आणखीन बेस्ट आहे, ग्लिसरीननी आणखीन आपल्या स्किनला आणखीन मऊपणा येतो आणि थोडंसं त्वचा जी असते ती थोडी म्हणजे शायनी दिसते म्हणतात की नाही आजकालच्या भाषेमध्ये. तर आजकालच्या मुली हे सगळं काळजीपूर्वक करत बस करतात बरं का, मला खरंच कौतुक वाटतं. तर हे ग्लिसरीनसुद्धा तुम्ही एक अर्धा चमचा घ्या या सगळ्या पेस्टमध्ये घातलं आणि तुमच्या हातांना अगदी छान असं म्हणजे पहिले बोटांपासून सुरुवात करा आणि असं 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 सर्कल हे असं मसाज करत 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 तुम्ही हे सगळी पेस्ट लावा आणि एक आठ दहा मिनटं तरीसुद्धा दोन्ही हाताला प्रत्येक हाताला असं टी व्ही बघत बघत करा, कारण आपल्याला टी व्ही बघत असतो तसं रिकामा वेळ असतो, तर असं हाताला असं असं आहे का क्लॉकवाईज मेस मसाज करत करत इथपर्यंत या अगदी इथे इथपर्यंत केलं तरी चालेल आहे. तुमच्या हातांच्या काळा काळेपणावर ठरवा. आणि एक दोन्ही हातांचं झालं की एक आठ दहा मिनटं थांबा, पूर्ण वाळू द्या आणि वाळल्यावर गार पाण्याने स्वच्छ धुवून टाका. ही अशी तुम्ही रिपीटेड तुम्ही आठवड्यातनं दोन तीनदा जर केलं तर तुमची त्वचा, मी म्हणत नाही की अगदी गोरीपान नाही हं आपल्या चेहऱ्याला, कारण जर आपला रंग गव्हाळी असेल तर आता माझा गव्हाळी तर गव्हाळीच येणार, आपण अगदी चेहऱ्यापेक्षा गोरीपान होईल असा दावा मी करत नाही आहे. फक्त आपली जी निस्तेज झालेली त्वचा आहे त्याच्यासाठी हा रामबाण उपाय आहे, नक्की करून बघा. आणि हाताशी असलेलं हे सगळी वस्तू आहे, आंघोळाच्या आधी शक्य असेल तर आंघोळीच्या आधी करा, पण प साबण नाही लावायचा त्याच्यावर, हां साबण लावू नका, कारण ते ग्लिसरीन आतम आतपर्यंत छानपैकी मुरतं आणि मग तुमच्या त्वचेला तो एक म्हणतात ना असं तुकतुकीतपणा येतो. तर असा हा घरगुती उपाय आहे, नक्की करून बघा आणि मला सांगा त्याचे रिझल्ट्स कसे आहे ते. परत एकदा भेटूया नवीन एका उपाय उपायासह. परत एकदा तुम्हाला विनंती आहे की ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छोटे छोटे व्हिडिओ तुमच्यासाठी जे मी बनवते आहे ते तुमच्यापर्यंत लगेच पोचतील. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.